नमस्कार मंडळी, घरोघरी मातीच्या चुली मालिकेतील जानकीच्या भूमिकेतून अभिनेत्री Reshma Shinde घराघरात पोहोचली. Reshma Shinde हिने जानकीच्या भूमिकेतून रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवले आहे. तिच्या खाजगी आयुष्याबद्दल जाणून घेण्यासाठी चाहते नेहमीच उत्सुक असतात. Reshma Shinde social मीडियावर सक्रिय असून ती या माध्यमातून फोटो आणि व्हिडिओ शेअर करत असते, तसेच चाहत्यांना अपडेट देत असते. नुकतंच Reshma शिंदेने आईसोबतचा फोटो इंस्टाग्रामवर शेअर केला. यापूर्वीही Reshma शिंदेने सोशल मीडियावर आईसोबतचे फोटो शेअर केले होते. या फोटोमध्ये Reshma आणि तिच्या आईमध्ये छान बॉन्डिंग असलेलं पाहायला मिळते. Reshma शिंदेच्या या फोटोंना चाहत्यांनी खूप पसंती मिळत आहे. तसेच तिने तिच्या आई-वडिलांसोबतचा फोटो देखील सोशल मीडियावर पाहायला मिळतोय. Reshma Shinde बऱ्याचदा.